सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये जे आता नवीन नियुक्त आयुक्त झालेले आहेत, म्हणजे शुभम गुप्ता यांच्यावरती गेले 2 दिवसापासून खूप खालच्या दर्जाला जाऊन टीका टिप्पणी चालू आहे. आपण सगळे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडियामध्ये आपण वाचतोयच आता सध्या. तर मला सर्वसामान्य नागरिकांना एक सांगायचं आहे की ज्या जिल्ह्यातून, ज्या राज्यातून त्यांची अपॉइंटमेंट इकडं आली, त्यातले काही आमदार आणि मंत्र्यांनी त्यांच्यावरती ॲलिगेशन्स केले की हे घोटाळ्यात होते. जे घोटाळा कुठला की 50,000 ते 1 लाखपर्यंत जो काही घोटाळा झाला त्यामध्ये करोडो रुपयांनी भ्रष्टाचार केले. I repeat, हा आरोप मंत्र्याचा आहे. भ्रष्टाचाराचा आरोप जर मंत्री लावत असतील एखाद्या अधिकारावर, मग तो कुठंतरी आपल्याला विचार करू वाटतो की जर मंत्री स्वतःच्या मनपसंतीचा अधिकारी तिथं आला नाही तरच त्याला त्रास देत असतात, मनपसंतीचा आला तर ते हॅपी असतात. कदाचित शुभम गुप्ता जे आहेत ते मुंडे साहेबांचे आहेत सारखे प्रतिमा आहे का, हे सुद्धा आपल्याला विचार करण्यात काही दुमत नाही. त्याच मला तुम्हाला सांगायचं आहे, शुभम गुप्ता हे भारतातले 6व्या क्रमांकाचे IAS officer आहेत. 6व्या क्रमांकात भारतात, म्हणजे त्यांची बौद्धिक पात्रता काय आहे आपल्याला सर्वांना दिसून येते तिथं. पण अशा पोस्टिंगमध्ये गडचिरोलीच्या करोड रुपयाचा एक युवक वर्ग, म्हणजे 30 वर्षाचे असतील ते, असा तर युवक अभ्यासू नेतृत्व भ्रष्टाचार करतील का ह्याच्यावर पहिली गोष्ट शंका आहे. त्यानंतर ज्यावेळी मंत्र्यांनी त्यांच्यावरती आरोप केले त्यांना स्वतःचं म्हणणं मांडायला सुद्धा दिलेलं नाही. बघा, एवढी गंभीर बाब असताना म्हणणं मांडायला न देणं म्हणजे डाल में कुछ काला 100% आहे तर आपल्याला दिसून येते. ज्यावेळी ते सांगलीमध्ये आले, त्यानंतर सांगलीमध्ये आणल्यानंतर ते मंत्री जागे झाले, त्यांच्यावर आरोप करायला लागले, मग आपल्याला कळालं म्हणजे मंत्र्यांवर तो कदाचित घोटाळ्याचा पाऊस जो आहे पडला असणार आहे विरोधकांकडनं, त्यामुळे कोणावर टाकायचा तर शुभम गुप्तांवर टाकूया, आयुक्त तर बदली झाले त्यांचं त्यांनी बघून घेतील, अशा पद्धतीनं त्यांना त्यांच्यावर आरोप केले. सांगली महापालिका क्षेत्रामध्ये ज्यावेळी ते फिरत होते, पूर परिस्थिती आम्ही त्यांचं बघितलं की सगळीकडे टू व्हीलरवरनं फिरून सर्वसामान्य जनतेच्यात मिळून मिसळून करून करेक्टच काम असेल तरच त्याची बिलं काढणं आणि नाहीतर चुकी झाली तर त्याची न काढणं हे त्यांचा स्वभाव आहे. हा स्वभाव म्हणजे काय की मुंडे साहेब ज्या पद्धतीनं काम करायचे त्यांच्यावर सुद्धा आरोप असेच लागायचे, म्हणून 2-2 3-3 महिन्यामध्ये त्यांच्या बदल्या व्हायच्या. तर कदाचित कुठल्या ठेकेदारांच्या सुपारी घेऊन अशा पद्धतीनं त्यांच्यावरती ॲलिगेशन्स व्हायला लागलेत का नाही हे सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. मला एकच विचारायचं आहे, जे त्यांच्यावरती आज ॲलिगेशन्स करायला लागलेत, साहेब ज्यावेळी आधीचे आयुक्त होते म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्यावरती कोर्टात केसेस घालून त्यांना नोटिसा पाठवायला लागली. काही केसेस आमचे सुद्धा आहेत आधीच्या आयुक्तांवर, आधीच्या कामगार अभियंते कामगार अभियंत्यांवर सुद्धा आहेत, नगररचना अभियंत्यांबरोबर आहेत. 7 ते 8 कामगार अधिकाऱ्यांवर आमचे नोटिसा ज्यावेळी जातात एक सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांची वसुली लावायला कोर्ट सांगतं. म्हणजे ही जी गोष्ट ज्यावेळी झाली या गोष्टीला त्यावेळी बरं तुम्ही तोंड बंद करून सर्वजण होता, भ्रष्टाचार होतच होता. तर एखादा चांगला अभ्यासू अधिकारी आल्यानंतर तुम्हाला त्रास का होतोय हे जनतेला काही सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे शुभम गुप्ता.